MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नवरात्रीची तिसरी माळला श्री हेगुल अंबिका देवीची महापूजा सूर्योदय चॅनलचे उपसंपादक श्री बापूसाहेब शंकर ढगे यांच्या परिवारातर्फे आरती करण्यात आली व छबिना मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी ढगे परिवारातील संदीप कुमार ढगे, युवराजांना सरवदे, द्वारकाधीश क्षीरसागर, सागर ढगे, यश क्षीरसागर, ढगे परिवार व सर्व मित्रमंडळ यांची उपस्थिती होती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.